रामकृष्ण हरी. आज सकाळपासून आवर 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 आवरते वे. खूप लोड आला एकटीवर कामाचा. व्हिडिओ पण टाकणं होईना, काही होईना. हे बघा, कुरडईचे गहू भिजत घातलेले आहे, कुरडया बनवायचे आहे. तर आता एकटी काय काय करावं. कुरडयाचं भिजत घालून ठेवलं आणि सुनबाई माहेरी निघून गेली. आता काय करावं बघा. आता एकटीने काय काय करावं आता. सुनबाई निघून गेली माहेरी. आज व्हिडिओ टाकायला सुद्धा मूड नव्हता, पण म्हटलं आता एखादा तरी टाकावा. दिवसभर व्हिडिओच टाकला नाही. गे सुनबाई म्हणते, ती म्हणे कुरडायच करायच्या नाही म्हणे आपल्याला या औंदा. आणि दुखतं म्हणा, तिचं बी दुखतं, मी ते म्हणत नाही, पण मग आता केल्याशिवाय आपल्याला कोणी खायला देईल का बरं, सांगा बरं. कुरडाया वर्षाचं सामाय, वर्षभर सणावाराला लागतं कुरडाई. आणि आपण केलं तरच आपल्याला लेकरा बाळांना खायला भेटेल. ती म्हणे करायच्याच नाही म्हणे, कुरडायाच बनवायच्या नाही म्हणे. आता तुम्ही सांगा, वर्षभर आपल्याला सणाच्या कुरडाया लागणार नाही का बरं घरामध्ये? सणाला नैवेद्याला कुरडाई लागते, कोणी आलं आहे गेलं आहे, मग कुरडाई लागती ना हो. तर ती म्हणते कुरडाईच बनवायच्या नाही, माझं दुखतं माझं दुखतं केलं आणि निघून गेली माहेरी सकाळी. बघा आता कसं काय करावं मी एकटीने एवढं कुरडाईचं. आणि उद्या पिळायचं, गाळायचं, दळायचं आहे. तेव्हा आता कसं काय करायचं. बाया पण भेटती नाही इकडं, मजुरं भेटत नाही करू लागायला. कोणाला बोलवलं असतं तर काय करावं. सकाळपासून अशी थकून गेली मी आवरून आवरून. कसं काय करावं आता बघा. बोललं सुनांना बोललं तर किती बोललं तर नाहीच, मी काहीच नाही बोलेल. फक्त ती म्हणती बनवायच्या नाही. मी म्हटलं अगं बनव, थोडंसं वर्षाचं सामान आहे म्हटलं, आपण कुठं रोज बनवतो त्या वस्तूला. लेकरं बाळं खात्या, सणासुदीला नैवेद्याला लागतं, कोणी आलं आहे गेलं आहे, थोडंसं बनवू म्हटलं. तर ती चाललं की माझं दुखतंय म्हणे, निघून गेली. आता कसं काय करावं सांगा. बोललं तर सासायचे तोंड दिसत्या, सुना आता काही ऐकायला तयार नाही. गेली निघून. दुखत होतं तिचं थोडंसं, आपण नाही म्हणत नाही, पण मग थोडंसं तेवढंच घरात आधार राहिला असताना घरी थांबली असती तर माझ्यावर एवढा लोड नसता आला ना. तर ती चालल्या गेली तिकडं. काय करावं आता सांगा, कसं काय करावं आता. कधी आवरलं आता एकटीचं एवढं काम. पिळायचं आणि गाळायचं आणि ते धरायचं आणि करायचं आणि कसं काय करावं. मग आता डोक्यात टेन्शन आलं आहे मला तर लय, कसं काय करावं. लोक म्हणते सुना वागवता येते नाही लोक लोक असे म्हणते, कसे वागवायचे सुना सांगा आता. चालू काम टाकून सुना निघून जात्या, कशा वागवायचे सुना. व्हिडिओ काढायला सुद्धा मोडून एक हिंमत चालाना, हातपाय पूर्ण गळून गेले माझेवाले. कसे काय कुरडाय करावं आता या. बरं कुरडायला काही एका दोन माणसाचं काम आहे का बरं? चार पाच सहा माणसं असले तरी कमी पडत आहे.
कसं काय करावं आता? लय म्हणजे लय मोठं टेन्शन आलं आहे. त्याच्यात एक तर दुपारी इतकं आबट निघालं, इतकं आबट निघालं, म्हटलं हा पाऊसही येतो का काय मधीच आता आणखीन वाढवा काम करायला. तर बरं झालं ते आबट तरी फाकलं, पाऊस नाही आला. नाहीतर वावरात ते बिट्ट्याचा पसारा पडेल, घरात इडं गहू भिजून ठेवले. जर पाऊस आला असता तर केवढं मोठं मला टेन्शन झालं असतं. सांगा कसं काय करावं. तरी असं धाकधूक वाटतीच, पाऊस काय कधी येऊ शकतो, या पावसाचं काहीच सांगता येत नाही. अचानक कधीही पाऊस येऊ शकतो. कारण हे पावसाचं सांगेलच दोन तीन दिवस वातावरण म्हणते. काय करणार आहे आता, आलं त्याला तोंड द्यावा द्यावाच लागणार आहे आता. आपलं आपलं मडं आपल्यालाच उचलावं लागणार आहे, कोण येणार आहे उचलायला, बरोबर आहे का नाही? चला, रामकृष्ण हरी.